वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील दहिवड येथे PSI नंदाताई पाटील यांनी विद्यार्थिनींना दिले संरक्षणार्थ भावी वाटचालीबद्दल धडे. मौजे दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथील कैलासवासी लक्ष्मीबाई देवरे विद्यालय दहिवड प्रांगणात देवळा तालुक्याचे नूतन PSI नंदाताई पाटील यांनी मार्गदर्शनपर भेट देऊन इयत्ता पाचवी ते 10वी शालेय शिक्षण घेणाऱ्या मुलींशी हितगुज संवाद साधून महिला सक्षमीकरण, दैनंदिन जीवनात घडत असलेल्या घटना घडामोडींवर विवेचन करून अभ्यास, शौर्य यावर लक्ष केंद्रित करण्याबरोबरच कणखर, धीटपणा, सत्य बोलणे याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला मुख्याध्यापक चव्हाण सर, महिला पुरुष शिक्षकवृंद व शिरसाट पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुनील अहिराव, संजय दहिवडकर आदी उपस्थित होते. सूत्रसंचलन जाधव सर यांनी केले तर आभार राजेंद्र महिरे सर यांनी मानलेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
कराल किंवा नाही? अजून मला जोरात मोठ्याने आवाज हवाय. ठीक आहे. तुम्हाला भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि 10वीच्या मुलींना हे छान मार्कांनी, पर्सेंटेजने उत्तीर्ण व्हा. सगळ्याच गोष्टीमध्ये महिला या आघाडी आहे, आघाडीवर आहे. त्याच्यामुळे सर्व क्षेत्र आपल्याला व्यापून टाकायचं आहे. महिलांना व्यापायचं आहे की नाही? त्याच्यामुळे आपण अभ्यास करून चुकीच्या गोष्टींना नकार द्यायला पण शिकायचं, कणखर व्हायचं, भित्री मुळमुळ अजिबात राहायचं नाही, घाबरायचं तर बिलकुल नाही, मुळमुळपणा अजिबात ठेवायचा नाही. ज्यावेळेस आपण बाहेर पडतो शिक्षणासाठी किंवा कुठेतरी एकटा प्रवास करतो, त्यावेळेस आपल्याला कणखर व्हावंच लागेल. प्रत्येक ठिकाणी आपले आई वडील.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.